बातमी आहे नाशिक शहरातून. नाशिक येथील श्रमिक नगर कडेपठार चौकातील शिव आनंद कृपा कॉलनीतील लोकक्रांती सेनेच्या प्रदेश उपाध्यक्ष व खुशी हॉबी क्लासेसच्या संचालिका सौ दीपश्री देवरे, शिवसेनेचे युवती सेना सातपूर विभागीय अध्यक्षा प्रतिभा फुसे व त्यांच्या सखी स्वाती सोनावणे, इंदुबाई ठोके, सुवर्णा मोरे, सुवर्णा पारेकर ठोके, मीना दहिते, नंदिनी पगारे, सुनीता सिंह यांनी वटवृक्ष व आम्रवृक्षाची पूजा करून वृक्षारोपण केले. ऑक्सिजन व पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी या महिलांनी कुंडीत आलेल्या वटवृक्षाचे पूजनही केले व वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा एक नवा संदेश दिला आहे. प्रत्येक महिलेने अथवा प्रत्येक कुटुंबाने एक वृक्ष लागवड केल्याने भविष्यातील पिढीला देखील व पर्यावरणाला या माध्यमातून नक्कीच उपयोग होईल, असे दीपश्री देवरे यांनी बोलताना सांगितले. यावेळी दामू ठोके, किशोर देवरे, प्रशांत सोनवणे यांनीही महिलांना मदत केली. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.